सूर्य उगवला की प्रकाश आणि मावळल्यावर अंधार याची नोंद शरीर कसं बरं घेतं? तर त्याचं उत्तर, बहुतांश सर्व सजीवांच्या शरीरामध्ये एक बायोलॉजिकल घड्याळ असतं. ते सतत टिकटिक करत असतं आणि हे दिवसांच्या वेळेप्रमाणे शरीरातील क्रियांचं नियमन करतं. मेंदूच्या तळाशी हायपोथॅलॅमस या भागामध्ये सुप्रा कायस्मॅटिक केंद्र असतं, ते या घड्याळाला नियंत्रित करतं. हे घड्याळ प्रकाश आणि होणारा अंधार यांच्या चक्रावरती काम करते. डोळ्यामध्ये असणाऱ्या गँगलियन पेशी या प्रकाशासाठी संवेदनशील असतात. सूर्य उगवल्यावर होणारा प्रकाश आणि मावळल्यावर होणारा अंधार याची ते नोंद घेतात आणि सुप्रा कायस्मॅटिक केंद्राकडे पाठवतात आणि त्यामुळे शरीरामध्ये कॉर्टिझोल आणि मेलॅटोनिन हे संप्रेरक कार्य करतात. दिवस मावळून जसजशी रात्र होते तसतशी मेंदूतील पिनियल ग्रंथीमधून मेलॅटोनिन स्त्रवतं आणि त्यामुळे शरीराचं तापमान कमी होतं आणि थकवा येतो, आळसावल्यासारखं वाटतं आणि शरीर सांगतं की आता चला, झोपायची वेळ झालेली आहे आणि आपण झोपी जातो. आणि झोपल्यावरती ग्रोथ हॉर्मोन्स ती कामं करायला सुरुवात करतात. ती प्रथिनांची निर्मिती करतात, स्नायूंची काळजी घेतात. शिवाय वाढीच्या वयामध्ये हाडांची आणि स्नायूंची वाढ करण्यास मदत करतात. झिजलेलं शरीर असतं ते रिपेअर करण्यामध्ये ते कार्यक्षम असतात. स्निग्ध पदार्थांचं ज्वलन करतात आणि शरीरात झालेली झीज भरून काढतात. आणि सकाळ होऊ लागते तसतशी मेलॅटोनिनची क्षमता कमी कमी होत जाते आणि कॉर्टिझोलचा प्रमाण वाढत वाढत जातं आणि झोप पूर्ण झाल्यामुळे शरीरामध्ये उत्साह येतो आणि मेंदू आपल्याला सांगतो की चला उठा आणि कामाला लागा. कॉर्टिझोलचं कामच आहे की शरीराला उत्साह देणं आणि आपण जोमाने कामाला सुरुवात करतो.